कसे आहात? मजेत ना? मजेत असलं पाहिजे. मी तुषार आपल्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत करतो. तुमच्या सगळ्यांच्या कृपा आशीर्वादामुळं आणि तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळे आज जवळजवळ आपले एका लाखापेक्षाही जास्त सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहेत आणि फायनली युट्यूबकडनं आपल्याला सिल्वर प्ले गोल्ड बटन आलेलं आहे आणि त्याचा व्हिडिओ तो एन्जॉय मी तुमच्याशी शेअर करणार आहे. नेक्स्ट व्हिडिओ त्याबद्दल असेल. आपल्या ब्लॉगिंगच्या चॅनल त्याचा व्हिडिओ निश्चित अपलोड होईल आणि त्याची लिंक सुद्धा आपल्या चॅनलवरती शेअर केली जाईल. तर हे सगळं झालं तुमच्या सपोर्टमुळं आणि आता आपल्या पुढचं टार्गेट अचिव्हमेंट करायचं आहे ते म्हणजे गोल्डन प्ले बटनचं आणि त्याच्यासाठी दहा लाख सबस्क्रायबर लागतात. त्यामुळे तुम्ही आवर्जून या ठिकाणी सबस्क्राईब करा. तुमच्यासाठी नवनवीन प्रॉपर्टी पोहोचवण्याचं काम मी लवकरात लवकर करेल. मोठमोठे रॉवचे प्रोजेक्ट, एन ए प्लॉटिंगचे प्रोजेक्ट, अकरा अकरा गुंठ्याचे फार्म हाऊस प्लॉट्स, हे बरेचसे काही प्रोजेक्ट आहेत हे पुण्याच्या जवळचे, पुण्यामधले, ते लवकरात लवकर मी तुमच्यापर्यंत पोहोचवेल. काही फ्लॅट स्कीम सुद्धा येतील, त्या सुद्धा एन एस स्कीम मी तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचवणार आहे. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, आजची प्रॉपर्टी जवळजवळ दोन गुंठ्यामध्ये ही प्रॉपर्टी विकण्यासाठी आलेली आहे. ही प्रॉपर्टी रेसिडेन्शियल प्लस कमर्शियल आहे आणि सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे मित्रांनो, या प्रॉपर्टीमधले जे ओनर आहे हे श्री दत्त महाराजांची सेवा करणारे आहेत, दत्त महाराजांना मानणारे आहेत. त्यामुळे या ठिकाणी श्री दत्त महाराजांचा वास निश्चितच आहे, त्यांचा कृपाआशीर्वाद आहे. छान असं उंबराचं झाड दारामध्ये आहे आणि ही प्रॉपर्टी तुम्हाला राहण्यासोबत दोन पैसे कमवून देणारी आहे. कारण ही प्रॉपर्टी तुम्ही रेंटने देऊ शकता, स्वतः राहू शकता किंवा पूर्ण प्रॉपर्टी रेंटने देऊ शकता. ही प्रॉपर्टी हडपसर गाडी तळापासून फक्त पाच मिनिटाच्या अंतरावरती आहे आणि पूर्ण एरिया हा डेव्हलप झालेला आहे. जास्त बोलण्यापेक्षा व्हिडिओला करूया चालू. तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
श्री गुरुदेव दत्त. मित्रांनो, आज अतिशय सुंदर अशी ही वास्तू विकण्यासाठी आलेली आहे. या घराचे लोक हे श्री दत्त गुरूंचे उपासक आहेत, त्यामुळे या ठिकाणी निश्चितच श्री दत्त महाराजांचा सुद्धा आशीर्वाद आहे. आणि वास्तू अतिशय प्राईम लोकेशनला आहे. म्हणजे या घराच्या आजूबाजूचा परिसर मी ड्रोनमधनं तुम्हाला दाखवला आहे. या घराच्या चारही बाजूनी तुम्हाला मोठमोठ्या बिल्डिंग्स पाहायला मिळतील, फार मोठमोठ्या सोसायट्या आहेत आणि समोरची ही जी बिल्डिंग आहे, हे जे घर आहे जी प्लस टू असा हा सुंदर सेटअप आज आपल्याकडे विकण्यासाठी आलेला आहे. मित्रांनो, हे घर पुणे हडपसर गाडीतळापासून फक्त पाच मिनिटाच्या अंतरावरती आहे. या प्रॉपर्टीपासून मगरपट्टा जवळ आहे, I T park जवळ आहे, हायवे जवळ आहे, मोठमोठे मॉल असतील, कमर्शियल मॉल असतील आणि इतरही बऱ्याचशा काही गोष्टी आहेत त्या अगदी हाकेच्या अंतरावरती आहे. या घराच्या चारही बाजूचा परिसर या ठिकाणी ड्रोनमधनं आम्ही तुम्हाला दाखवलेला आहे. फार मोठमोठ्या टाउनशिप या घराच्या आजूबाजूने तुम्हाला पाहायला मिळतील. तर जवळजवळ दोन गुंठ्यामध्ये असलेलं सुंदर असं हे घर हे तुम्हाला आर सी सी कन्स्ट्रक्शन सोबत मिळणार आहे. म्हणजे हे बांधकाम जे आहे ते आर सी सी बांधकाम आहे. याच घराच्या समोर तुम्हाला श्री दत्त महाराजांचं उमराचं झाड सुद्धा निश्चितच पाहायला मिळेल. कारण की ज्या ठिकाणी उमराचं झाड असतं त्या ठिकाणी निश्चितच श्री दत्त महाराजांचा वास असतो. समोर हा मेन रोड आहे. मेन रोडपासून अगदी समोरच आल्यानंतर तुम्हाला हे घर पाहायला मिळेल. रोडच्या दोन्ही बाजूनी ज्याची त्याची स्वतंत्र घरं आहेत, बिल्डिंग्स आहेत आणि छान अशी प्रॉपर्टी चांगल्या बजेटमध्ये तुम्हाला मिळणार आहे. तर ही जी प्रॉपर्टी आहे या प्रॉपर्टीमध्ये पार्किंग आहे, चोवीस तास पाण्याची सुविधा आहे. त्याचबरोबर ही प्रॉपर्टी तुम्हाला रेसिडेन्शियल प्लस कमर्शियल अशा दोन्ही ठिकाणी फायदा मिळवून देणारी आहे. तर या ठिकाणी पाहताल तर आतमध्ये सर्वात प्रथम तुम्हाला हे समोरचं पार्किंग पाहायला मिळेल. तर पार्किंग मोठं आणि लांबलचक पार्किंग आहे.
पहिला जो फ्लॅट आहे तो पूर्णपणे भाड्याने दिलेला आहे.
या ठिकाणी खाली सुद्धा त्यांनी ज्याचं रेंट चांगलं त्यांना मिळत आहे, त्याच्यावरचा फ्लॅट सुद्धा रेंटनी दिलेला आहे, त्याचं सुद्धा भाडं त्यांना चांगल्या पद्धतीने मिळत आहे. या प्रॉपर्टीच्या चारही बाजूनी मोकळी जागा सोडलेली आहे. ही पार्किंगची स्पेस तुम्ही पाहू शकता. मोठं आणि भव्य पार्किंग या ठिकाणी तुम्हाला वापरण्यासाठी मिळत आहे. या ठिकाणी तुम्ही तुमच्या टू व्हीलर, फोर व्हीलर आरामात पार्क करू शकता. तर दोन हजार स्क्वेअर फुटामधलं हे टोटल बांधकाम असून पूर्णपणे आर सी सी आहे. सगळी प्रॉपर्टी म्हणजे तिन्ही फ्लॅट जर तुम्ही मोठे भाड्याने दिले तर या ठिकाणी चांगलं रेंट तुम्हाला मिळू शकतं. सध्या या दोनच फ्लॅटचं त्यांना अतिशय उत्तम आणि चांगलं भाडं मिळत आहे. त्यामुळे या ठिकाणी ही प्रॉपर्टी तुम्हाला उत्पन्नाबरोबर राहण्याची सुविधा करून सुद्धा देणार आहे. तिसऱ्या मजल्यावरती आल्यानंतर वरती मोठा आणि प्रशस्त फ्लॅट तुम्हाला पाहायला मिळेल. तर अतिशय सुंदर असा फ्लॅट तुम्हाला आतमध्ये गेल्यानंतर पाहायला मिळेल. पूर्णपणे वास्तुशास्त्रानुसार असलेलं सुंदर असं हे घर तुम्हाला आतमध्ये प्रवेश केल्यानंतर पाहायला मिळेल. अतिशय सुंदर मोठा प्रशस्त असा हा हॉल. याच हॉलमध्ये वरती पी यू पी फॉल सिलिंगचं अतिशय सुंदर पद्धतीने काम केलेलं पाहायला मिळेल. एल ई डी लाईटचा सेटअप आहे. आणि सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे मित्रांनो, हे जी वास्तू आहे ही श्री दत्त महाराजांचा आशीर्वाद असलेली वास्तू आहे. या ठिकाणी श्री दत्त महाराजांची सेवा होते, त्यामुळे ज्याला आध्यात्मिक शांती हवी आहे त्याच्यासाठी हे जे घर आहे हे सर्वात उत्तम घर आहे. त्याचबरोबर या ठिकाणी पूर्णपणे वास्तुशास्त्रानुसार हे घर तुम्हाला मिळतंय. त्याचबरोबर ही प्रॉपर्टी पाहताल, या बाल्कनीमधला आजूबाजूचा परिसर पाहताल तर सगळ्या बाजूनी तुम्हाला घरं पाहायला मिळतील. त्यामुळे पूर्ण डेव्हलप झालेला एरिया आहे. या मोठ्या आणि प्रशस्त जागेमध्ये मोठं आणि प्रशस्त घर मिळतंय आणि श्री दत्त महाराजांच्या छत्रछायेखाली राहण्याची संधी तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. तर मित्रांनो, हे जे घर आहे याच्यामधला हा हॉल, हॉलला अटॅच या ठिकाणी किचन, जे किचन पाहताल तर मोठं आणि प्रशस्त किचन या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. वरती अतिशय सुंदर पद्धतीने पीओपी फॉल सिलिंगचं काम केलेलं आहे. सुंदर अशा लाईटचा सेटअप आहे. समोर विंडो सुद्धा मोठी आहे आणि फ्लोरिंगला सुद्धा अतिशय चांगल्या क्वालिटीच्या टाईलचा सेटअप केलेला आहे. समोरचा किचन वटा तुम्ही पाहू शकता. एल शेप आकाराचं किचन या ठिकाणी तुम्हाला मिळतंय आणि छान पद्धतीचा सेटअप आहे जो सोडू नका. आणि या ठिकाणी जी प्रॉपर्टी आहे ती आर झोनमध्ये आहे. दोन गुंठ्यामधला हा प्लॉट असून त्याच्यावरती केलेलं हे बांधकाम आहे की ज्याच्यामध्ये तुम्हाला तीन मोठे प्रशस्त फ्लॅट मिळतात. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता सेपरेट इंडियन टॉयलेट आहे. उजव्या बाजूला या ठिकाणी बाथरूम तुम्हाला पाहायला मिळेल. वरती शॉवर आहे, हँगर आहे, गिझर आहे.
आणि अतिशय छान पद्धतीने मोकळ्या सुटसुटीत रूम्स या ठिकाणी त्यांनी काढलेले आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी बाहेर तुम्ही पाहताल तर सेपरेट अशा वॉश बेसिंगचा सेटअप आहे, वरती मिरर आहे छान असा आणि या ठिकाणी मास्टर बेडरूम आहे, या ठिकाणी कॉमन बेडरूम आहे. तर मास्टर बेडरूम आपण पाहूया. मास्टर बेडरूम एवढीच कॉमन बेडरूम ही तुम्हाला पाहायला मिळेल. याच बेडरूममध्ये दोन विंडोज आहेत ज्या मोठ्या आणि प्रशस्त आहे. वरती पी ओ पी फॉल सिलिंगचं अतिशय सुंदर पद्धतीने काम केलेलं पाहायला मिळेल. सुंदर अशा एल ई डी लाईटचा सेटअप आहे आणि याच बेडरूमच्या समोर अगदी समोर तुम्हाला या ठिकाणी मास्टर बेडरूम पाहायला मिळेल. त्या मास्टर बेडरूममध्ये सुद्धा चांगली स्पेस आहे. याला अटॅच एक बाल्कनी आहे. वरती पी ओ पी फॉल सिलिंगचं काम केलेलं या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल आणि याच मास्टर बेडरूमला अटॅच या ठिकाणी एक कॉमन टॉयलेट बाथरूम तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर तुम्ही पाहताल याच बेडरूमला अटॅच या ठिकाणी मोठी आणि प्रशस्त बाल्कनी तुम्हाला पाहायला मिळेल आणि या बाल्कनीमधनं सुद्धा तुम्ही पाहताल तर आजूबाजूला सगळे काही घरच तुम्हाला पाहायला मिळतील, बिल्डिंग्सच पाहायला मिळतील. त्यामुळे एकंदरीत तुमच्या लक्षात येईल की एरिया हा चांगल्या पद्धतीने डेव्हलप झालेला आहे. त्यामुळे या ठिकाणी प्रॉपर्टी तुम्ही घ्यायला हवी आणि चांगल्या बजेटमध्ये चांगली प्रॉपर्टी तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी पाहताल तर सगळ्या बेडरूम्स मोठमोठ्या आहे, रूम्स मोठ्या आहेत. या ठिकाणी इंग्लिश कमोड टॉयलेट बाथरूम आहे जे कॉमन आहे, वरती शॉवर आहे, हँगर आहे, गिझर आहे, याला विंडो आहे आणि छान असा हा सेटअप या ठिकाणी तुम्हाला मिळतोय. तर मित्रांनो ही प्रॉपर्टी आर झोन आहे, आर झोन प्रॉपर्टी तुम्हाला या ठिकाणी मिळते. तर मित्रांनो ही आर झोन प्रॉपर्टी तुम्हाला रेसिडेन्शियल प्लस कमर्शियल अशा सुंदर अशा स्वरूपात मिळणार आहे. या ठिकाणी समोर तुम्हाला सेकंड फ्लोअरवरती हे मोठं आणि प्रशस्त I T office पाहायला मिळेल. या ठिकाणी या ऑफिसचा वापर तुम्ही I T कंपनीसाठी करू शकता किंवा एखादं तुमचं ऑफिशियल वर्क असेल, कॉल सेंटर असेल, एक्स वाय झेड कोणत्याही कारणास्तव याचा तुम्ही वापर करू शकता. पूर्णपणे आहे तसा सेटअप या ठिकाणी त्यांना विकायचा आहे. संपूर्ण बिल्डिंगचा सेटअप आहे. याला रेंट तुम्हाला चांगलं मिळू शकतं, भाडं तुम्हाला चांगलं मिळू शकतं आणि त्याच्यातनं तुम्हाला राहण्याची सुद्धा सुविधा आहे. राहू पण शकता किंवा संपूर्ण बिल्डिंग तुम्ही भाड्याने सुद्धा देऊ शकता की ज्याच्यामधनं तुम्हाला रेंट आणि भाडं हे अतिशय चांगल्या पद्धतीने मिळू शकतं. या ठिकाणी पाहताल तर या ठिकाणी सुद्धा टॉयलेट बाथरूम आहे. बाहेर या ठिकाणी एक छोटंसं किचन आहे. त्याचबरोबर या ठिकाणी पाहताल तर हा ऑफिसचा सेटअप आहे. त्या ठिकाणी ऑफिस आहे, याला सुद्धा दोन विंडोज आहे आणि हॉलमध्ये सुद्धा भरपूर पुष्कळ विंडोज तुम्हाला पाहायला मिळतील. तर चांगली प्रॉपर्टी आहे, सोडू नका. दोन गुंठ्यामधलं बांधकाम आहे. जवळजवळ मित्रांनो अडतीसशे ते चार हजाराच्या आसपास हे टोटल बांधकाम तुम्हाला पाहायला मिळेल, जे पूर्णपणे आर सी सी आहे आणि आर झोन ही प्रॉपर्टी आहे. आणि वरती या ठिकाणी स्टोरूम त्यांनी काढलेली आहे, जी मोठी आणि प्रशस्त स्टोरूम आहे. तर या ठिकाणी सुद्धा तुम्ही एखादा टेनंट ठेवू शकता किंवा भाड्यानेही देऊ शकता आणि याच्यावरती सुद्धा तुम्ही एक दोन फ्लोअर अजून की चढू शकता. तर प्रॉपर्टी चांगली आहे, सोडू नका. चांगल्या लोकेशनवरती आहे, प्राईम लोकेशनवरती आहे. हडपसर गाडी तळापासून फक्त पाच मिनिटाच्या अंतरावरती अतिशय चांगल्या लोकेशनवरती प्रॉपर्टी आहे. व्हिजिट करा, प्रॉपर्टीचे मालक व्हा, संपूर्ण पेपर व्यवस्थितपणे चेक करून घ्या. सर्व काही व्यवस्थित असेल तर तुम्हाला हवी डील तुमच्या प्रतीने करून घ्या. अशाच प्रकारचे व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.